मित्रांनो, पावसाळा थोडासा रंगात आला की जागोजागी ही फळभाजी विक्रेते आपल्याला दिसायला लागतात, तरीही ते क्वचितच असतात, कारण मुळातच ही भाजी अत्यंत दुर्मिळ आणि अगदी थोड्या कालावधीसाठी उपलब्ध असते. जाणकाराची यावर नजर पडली की तो ती घेतल्याशिवाय पुढे जातच नाही.
मला
सुद्धा साहेबांचा घरून तसा आदेशच आहे, त्यामुळे मलाही दिसताच क्षणी मी ती पाव किलो घेऊन टाकली. ही भाजी घेताना मी भाजीवाल्या दादांना भाव विचारला असता मग त्यांनी मला साठ रुपये पावशेर असं सांगितलं.
ही
मला घरी पत्नीला उत्तर द्यायचं होतं, म्हणून मी त्यांना विचारलं की दादा तुम्ही काही कमी करणार का? त्यावेळेस त्यांनी पन्नास रुपये पावशेरने मला ती दिली. त्यामुळे मला अगदी विजयी झाल्यासारखं वाटलं. माझी विजयी मुद्रा घेऊन घरी मी गेल्यावर पत्नीने मात्र मला वेगळंच ऐकवलं, शेजारच्या ताईंना तर चाळीसला मिळाले. बघतो तर काय, सगळेच्या सगळे कटुरले माझ्याकडे बघून हसत होते. लगेचच घरी आणलेल्या कटुरल्यांना स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून काढलं. आज सकाळीच मला घरातल्या सूर्यांना धार लावून आणण्यासाठी सांगण्यात आलं होतं, पण मी ते सकाळी विसरून गेल्यामुळे घरातच मी देव्हारातल्या गोपीचंदन उघडण्याचा दगड काढून त्यावरून सुरीला धार लावून घेतली. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आता आपण कटुरल्यांना अशा गोल गोल चकत्यांच्या रूपामध्ये कापून घेत आहोत आणि अगदी त्यातले न्यूट्रिशनल कंटेंट्स जशाच्या तशा अबाधित ठेवून ऑथेंटिक रेसिपी आपण कशी करायची ते आपण बघणार. अशा पद्धतीने गोल काप करूनच तुम्ही रेसिपी बनवा, याची रंगत तुम्हाला एकदा ट्राय केल्यावरच कळेल.
आहोत.
अशा काप करत असताना जर का त्यामध्ये एखादी बी आली ती तुम्ही अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आपण इथे आणलेले कटुरले कोवळे बघून आणले होते, त्यामुळे बिया फार क्वचित निघाल्या. कटुरले ही एक रानभाजी आहे आणि रानभाजी त्या सीझनमध्ये मिळते, त्यावेळेस आपण तिचा आवर्जून लाभ घेतला पाहिजे.
कारण ह्या
रानभाज्या मानवाने तयार केलेल्या शेतातल्या भाजीसारख्या नसून त्या जंगलामध्ये आपोआप वाढलेल्या भाज्या असतात, त्यामुळे त्याचं न्यूट्रिशनल कंटेंट हा अफलातूनच असतो. मित्रांनो, याआधी चॅनलवरती आपण रानभाज्यांच्या शृंखलेमध्ये शेंदडी, घोळ, चिवई, किल्लू आणि हादग्याच्या फुलांची भजे आणि हादग्याच्या फुलांचे कोफ्तेसुद्धा शेअर केलेले आहेत. तुम्ही सर्व रेसिपीज नक्की ट्राय करून बघा, तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल. अरे वा, बोलता बोलता आपले कटुरले सगळे कापून झाले आहेत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या चिरून आपण त्यात घातलेल्या आहेत आणि त्या छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आठ ते दहा हिरव्या मिरच्या उभ्या चिरून आपण तेलामध्ये घालत आहोत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये पाव चमचा हळद घालत आहोत, ती सुद्धा तेलात छान परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हळदीचा छान असा मस्त रंग आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये थोडंसं लसूण जास्त घालायचं आहे, कारण यामध्ये आपण दुसरे कुठलेही एक्स्ट्राचे मसाले घालायचे नाही आहेत. तेलामध्ये लसूण, हळद, मिरची छान परतून झाल्यानंतर सर्व गोलाकार कापून घेतलेले कटुरल्याचे काप आपण यात घालायचे आहेत. तुम्ही बघू शकतात फोडणीमध्ये घातलेले कटुरल्यांचे काप आताच किती टेम्पटिंग दिसत आहेत. याला छान परतून घ्यायचं आहे हलक्या हाताने. अगदी अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली तर लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांना ती आवडेल. खरं तर रानभाज्या ह्या न्यूट्रिशनने भरपूर अशा असतात, त्यामुळे त्यांना जितकं साध्या पद्धतीने आपण प्रिपेअर करू तेवढं ते आपल्यासाठी चांगलं असतं.
आलं का?
यामध्ये आपण आता चवीनुसार सेंदा मीठ घालत आहोत. मीठ छान कालवून घ्यायचं आहे आणि याला शिजवताना एक प्रमुख काळजी घ्यायची आहे, ती तुम्हाला मी पुढे सांगतो, ज्यामुळे या भाजीतले न्यूट्रिशनल कंटेंट जसेच्या तसे अबाधित राहतील. आपण हे सगळं शिजवताना मंद गॅसवरती करायचं आहे. त्यावरती आपण झाकण ठेवून झाकणावरती थंड पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने झाकणावर पाणी घातल्यामुळे आतमध्ये भाजी शिजवण्यासाठी पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. आत वाफ तयार होईल आणि त्या वाफेमध्येच आपले कटुरले शिजतील. सुरुवातीला अशा पद्धतीने झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपण हे कटुरल्यांचे काप शिजवून घ्यायचे आहेत.
दोन ते
तीन मिनिटानंतर झाकण काढून ते शिजलेत की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. नसल्यास दोन ते तीन मिनटं पुन्हा आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. कटुरले अशा पद्धतीने गोल गोल आकारात कापल्यामुळे ते शिजायला किंवा वाफवायला अगदी थोडासा वेळ लागतो. आपण दुसऱ्यांदा पाण्यासह झाकण ठेवून पुन्हा त्याला एकदा चेक करत आहोत. तुम्ही बघू शकता अवघ्या पाच मिनिटात होणारी ही भाजी आहे. अगदी हलक्याशा चमच्याने ती कट होते, याचा अर्थ आपले कटुरले शिजले आहेत. काल मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर त्यावरती भुरकवून आपली ही कटुरल्याची ऑथेंटिक भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याचा आस्वाद गरमागरम पोळी किंवा भाकरीबरोबर घेऊ शकतात. मित्रांनो, भेटूया पुढील भागात अशाच मजेदार नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Good bye, take care.